नाही झाला. आता आम्ही सगळे व्यापारी आहे, प्रत्येकाचे छोटे मोठे व्यवसाय आहे.
100% मार्ग निघेल.
ऐका ना, आमचा प्रत्येकाचा व्यवसाय आज गोविंद गावडे झाला, सूरज पवारचा व्यवसाय आला.
प्रत्येकाच्या दुकानात चोरी झालेली आहे. प्रत्येकाच्या दुकानात चोरी झालेली आहे.
हा, आणि जर याच्याबाबत निर्णय झाला ना तर आम्ही सगळे दुकानदार दुकानं बंद ठेवून पूर्ण रस्ता ब्लॉक करणार आहे, रस्ता रोकोच करणार आहे. आणि मग त्या टायमाला कोणतं पोलीस स्टेशन आम्हाला पकडायला येतं किंवा अटक करायला येतं तेव्हा आम्ही बघू.
माझी ना आता ही 7वी 8वी वेळेस चोरी व्हायची.
बरोबर.
मला एक वेळेस ओतूरला पाठवलं, पहिल्या ज्यावेळेस चोरी झाली त्यावेळेस त्यांनी मला एक तास ते बसून ठेवलं. मला म्हणले मी कंप्लेंट घेतो. नंतर मला म्हणले तुमची कंप्लेंट येणार ना जुन्नरला जायला लागेल. मी जुन्नरला गेलो, तिथे बसलो.
आता आपल्याला मार्ग काढायचा की नाही?
हो, मार्ग काढायचा.
हां, ठीक आहे ना मग.
मी सांगतो ना, 8 वेळा 7 ते 8 वेळा चोरी झालेली. हे मला म्हणले आत्ता ओतूरच्या येऊन गेले, जुन्नरच्या येऊन गेले, यांनी पंचनामा सुद्धा नाही केला साहेब. मग मला काय म्हणायचं आहे, 4-5 हजार रुपये जातात, मला कंप्लेंट द्यायची नाही म्हटलं मला.
असं नाही आहे पा. हां हां,
तिथं आले होते. मग त्यांनी विचारलं तुमची ग्रामपंचायत कुठली? म्हणलं धनगोडी. हे जमीन कुठल्या हद्दीत येते? धनगोडी. हे भाडं धनवडीत भरतो. मग ही नारायणगाव हद्दीमध्ये येते. आणि त्याच्यानंतर माझी एक इथं थोडीशी केस होती, त्या केसला मी हजर राहिलो नाही, तर मला वॉरंट ते समज नारायणगाव पोलीस स्टेशन आलं, पण तुम्ही ते केस नाही, तुम्ही ते केस तुमची एक वॉरंट कॅन्सल करणार, तुम्हाला अटक करावं लागेल.
पावती दाखवा तुमची.
मग मी ते केस म्हणतो वॉरंट कॅन्सल करून त्यांना कागदपत्र नारायणगाव पोलीस स्टेशनला दिले. आम्ही हद्द कुठली, आमची नारायणगाव हद्दीमध्ये, कारण आम्ही धनगोडीमध्ये राहतो आणि प्रत्येक वेळी कुठल्या कामाला जायचं तर आम्हाला ओतूरला कसं काय जायचं?
तुमचं काय नाव आहे?
गोविंद गावडे.
तुमचं काय काय चोरी गेलंय?
माझे कॅश होती 2-3 हजार रुपये कॅश गेलेली आणि मागून बारीचं नुकसान केलेलं आहे. म्हणजे आत्ता 2012पासून ही 7वी 8वी वेळ आहे शटरचं नुकसान करायचं.
मग आतापर्यंत गुन्हे दाखल कुठल्या पोलीस स्टेशनला झाले?
एका पण गुन्हे पोलीस स्टेशन घेतलं नाही त्यांनी.
मग आज दाखल करायचं आहे ना
हो, आज दाखल करा. आज जर गुन्हा नाही केला तर मी स्वतः रोडवर बसणार आणि जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी रस्त्यावर.
तुम्हाला? 100%
माई सेवा केंद्र चालवतो. एक 8,000 आणि लॅपटॉप चोरीला गेला आज रात्री
कधी?
कालच रे
संध्याकाळी 2:45च्या दरम्यान घटना झाली.
तुम्हाला कधी कळलं?
सकाळी ज्यावेळेस शटर खोलायला आलो आम्ही, त्यावेळेस शटर खोललं तर आतमध्ये सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं.
इथं काय कॅमेरे वगैरे असतात?
हां, शेजारी कॅमेरा आहे, कॅमेऱ्यात दिसतोय चोरी केलेला, त्याच्यात फुटेज आहे सगळं.
फुटेज आहे.
हां, एकच आहे, एकच चोर.
किती चोर होते? तुमची आता मागणी काय?
आमची काही मागणी नाही. आता तिन्ही जर नकार देतात ते, तर आज याच्यावर मार्ग पण निघाला पाहिजे. आज आमच्या वेळी जी आलेली, उद्या ती दुसऱ्यावर पण येणारच आहे भविष्यात. याच्यावर काहीतरी मार्ग आज निघून काहीतरी आमची कंप्लेंट घेतली पाहिजे, त्याच्यावर काहीतरी झालं.
100%.
आणि जर नाही झालं तर गोविंद शेठ जसं बोलले त्याप्रमाणे आम्ही दोघं, बाकीचे आम्हाला व्यापारी सगळे, आमचा व्यापार जे आहे व्यापारी मंडळ, ते आम्ही सगळं आजच या याच्यावर रस्त्यावर उतरून जोपर्यंत आमची मागणी होत नाही किंवा आमची कंप्लेंट दाखल घेतली जात नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर बसू.
सगळे सगळे.
तर कारखाना फाटा हा गेले कित्येक वर्षे सर्व जे पोलीस स्टेशनची हद्द ही इथून मागं सगळेजण नारायणगावला दाखल करत होते. त्याच्या आधी मोठ्या दिवशी चोरी झाली, गणेश पारवांच्या दुकानात चोरी झाली. त्यावेळेस आम्ही त्यावेळेसचे DYSP साहेब आदरणीय मंत्राचे जावळे साहेब होते, नारायणगाव पोलीस स्टेशनचे ताटे साहेब होते, जुन्नरचे विकास पवार जाधव साहेब होते आणि ओतूर डिपार्टमेंट होतं. त्यावेळेस सर्वजण आम्ही थांबलो. सरपंच महेश शेळके होते, मी होतो, आपले कैलासनगरचे पोलीस पाटील होते. सर्वांनी आम्ही सगळे गावचे नकाशे आणले, नकाशे दाखवले. त्यावेळेस असं ठरलं की बाबा इथून पुढं या लोकांना त्रास न देण्यापेक्षा हा संपूर्ण कारखाना फाटा आपण नारायणगावला जॉईन करू. त्यावेळेसचे DYSP साहेबांनी त्यांना सांगितलं होतं आणि सरपंचालाही सांगितलं होतं, तुम्ही एक पाठपुरावा करा, एक लेटर द्या आणि मागणी तुमची नारायणगावला करा. खरं तर आता मागं एक मोटरसायकल गेली, मोठ्या दिवशी चोरी झाली. आत्तापर्यंत एकदाही कंप्लेंट जुन्नरने घेतली नाही, नारायणगावने घेतली नाही आणि ओतूरने घेतली नाही. त्याच्यामुळे संभ्रम अवस्थेमध्ये आहेत. आणि असे बऱ्याच वेळा ते काय होते, चोरांना पावतंय. चोरांना माहिती आहे का इथं चोरी केल्यावर कंप्लेंट घेत नाही, त्याच्यामुळे वारंवार चोऱ्या होत असतात. तर सर्व व्यापाऱ्यांच्या वतीनं आमची मागणी आहे की हद्द ठरवा, नारायणगावला द्या किंवा मला तर आमचं तर म्हणणं, सगळ्यांचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही नारायणगावलाच आहे, आम्हाला नारायणगावला ती हद्द द्या, अशी विनंती आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.